मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. मी संतोष शिंदे, आपलं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, चर्चा केली पाहिजे. महाराष्ट्रात खास करून राजकारणामध्ये वेगळ्या वेगळ्या चर्चा पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात, खळबळ होते. आता सुद्धा महाराष्ट्रामध्ये आपला नेता आपल्या घरी आलाय याची जरी बातमी असली तरी दोघांमधलं संभाषण महाराष्ट्रामध्ये काहीतरी घडवणार आहे कदाचित असं वाटायला लागलं. कारण उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांच्या घरी जाऊन भेटणं ही बातमी आहे, संजय राऊत मातोश्रीवर जाऊन भेटणं याला बातमी म्हणत नाहीत, ती गोष्ट घडली आहे. पण त्या मागची काही स्थानिक स्वराज्य संस्थेची सुद्धा कारण आहेत. उद्धव ठाकरेंना अशी कुजबूज आहे की उद्धव ठाकरेंना काही गोष्टी ज्या मातोश्रीवर बोलता येत नाहीत त्या गोष्टी संजय राऊतांच्या घरी जाऊन त्यांनी खाजगीत चर्चा केली, अशी मुंबईत किंवा कोकणामध्ये चर्चा आहे. आणि माझ्या काही मित्रांनी सांगितलं, आम्ही चर्चा केली तर काही जसे भाऊ भाऊ एकत्र येत आहेत तशी अजून मोठी घटना महाराष्ट्रामध्ये जी घडणार आहे, कदाचित ठाकरेंसाठी ती जरी पॉझिटिव्ह असली तरी त्यांच्यासोबत असणाऱ्या लोकांसाठी ती निगेटिव्ह आहे. इथपर्यंतची चर्चा आता बोलली जाते. आणि महाराष्ट्रात या सगळ्या भेटीमुळं, चर्चेमुळं, संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंच्या घेतलेल्या मुलाखतीमुळं एकंदरीतच खळबळ माजलेली आहे. आणि या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे, म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्याच्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये एका बाजूला गद्दारांची उंची वाढते, दुसऱ्या बाजूला बंडखोरी वाढते. बरेच नेते स्वतःच्या नेत्याला पक्षाला सोडून पक्षांतर करतायत आणि दुसऱ्या बाजूला मात्र भाऊ-भाऊ एकत्र आणण्यासाठी किंवा एखादी वेगळीच मूड बांधण्यासाठी प्रयत्न होत आहेत. कोण प्रयत्न करतंय, कुणाला प्रयत्न करायचे आहेत? उद्धव ठाकरेंना मुंबईतली सत्ता कशीही टिकून ठेवायची, पण त्यांच्याच विरोधात देशातले सगळे म्हणजे केंद्रातले नेते मुंबईकडं डोळे लावून बसलेत की मुंबई आपल्याच ताब्यात असली पाहिजे. मराठी माणसाला दुखवायचं, मराठी माणसावर कुरघोडी करायची, मराठी माणसांना दाबण्याचा प्रयत्न करायचा, परंतु मराठा असा आहे तो मोडेल पण वाकणार नाही. ज्या पद्धतीनं तो महाराष्ट्राची धुरा सांभाळतोय तो मराठी माणूस आता एकत्र होताना दिसतोय. ते कशा पद्धतीनं, कोण आणतंय त्यांना, त्याची एक झलक फक्त ज्या उद्धव ठाकरेंनी दाखवली ती झलक सध्या जिवारी सत्ताधाऱ्यांच्या लागलेली आहे आणि त्याच्यावरूनच कुरबुरी होत आहेत. पण ही झाली पडद्यावरची बाजू, पण पडद्याच्या मागं मात्र भयंकर राजकारण फिरतंय. एखादा मोठा ग्रेट नेता कधीच आपल्या कार्यकर्त्याच्या, विश्वासू माणसाच्या फारसं घरी गेलेलं आलेलं पाहिलेलं नाही. आणि सध्याच्या शिवसेना फोडीच्या राजकारणामध्ये त्याच्यानंतर उद्धव ठाकरे मला नाही वाटत कुणाच्या घरी गेले. एखादं कुठली दुर्दैवी घटना घडली असेल तर त्यांच्या घरी जाऊन फक्त ते भेट देतात. मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झाल्यानंतर त्यांना जो अवमान अपमान सहन करावा लागला त्याचा बदला घेण्यासाठी ठाकरे आणि ठाकरेचे सैनिक म्हणजे सर्वतोपरी प्रयत्न करतायत. संजय राऊत मात्र त्याची धुरा सांभाळतायत. आज उद्धव ठाकरे जे काही पक्ष टिकून आहेत, पक्ष त्यांना हलता ठेवायचा आहे, एकटा किल्ला लढवणारा माणूस म्हणजे संजय राऊत. त्या संजय राऊतांच्या घरी उद्धव ठाकरे आले याची चर्चा महाराष्ट्रामध्ये झाली, माध्यमांमध्ये झाली, परंतु ती चर्चा किती पॉझिटिव्ह आहे आणि किती निगेटिव्ह आहे याचा जर बारकाईनं विचार केला तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अर्थात उद्धव ठाकरेंनी जे पाऊल राज ठाकरेंना सोबत घेऊन मराठी माणसाच्या हक्कासाठी मोर्चाचं आयोजन केलं, हिंदी भाषेला विरोध केला, अर्थात त्रिभाषा सूत्र जे राज्य सरकार devendra fadnavis आंच्या माध्यमातून राबवू पाहत होतं त्याला कडाडून विरोध केला. जो एक पाऊल भाजपवाल्यांनी राज ठाकरेंना सोबत घेऊन किंवा त्यांना अंजारून गोंजारून त्यांना वेगळं राजकारण करायचं होतं, राज ठाकरेंना लांब जाऊ द्यायचं नव्हतं आणि raj thackeray सोबत आहे किंवा येतील लोकसभेसारखे या जीवावर त्यांना मराठी माणसाची मतं विभागायची होती. उद्धव ठाकरेंना एकाकी पाडून त्यांच्या हातातली महापालिकेतली सत्ता हिसकटून घ्यायचा असा प्लॅन झाला होता. पण दोन भाऊ एकत्र आल्यामुळे ज्या पद्धतीची चावी फिरवली गेली आणि आता सर्वे सुद्धा आलाय. उद्धव ठाकरे का भेटले संजय राऊतांना, तर जो सर्वे आलाय त्या सर्वेमध्ये 100च्या वर जागा ह्या दोन्ही भावाला मिळतील असा अंदाज व्यक्त केला. मग ते 125-150 पर्यंत जातील, बाकीच्यांची डाळ शिजणार नाही अशी परिस्थिती निर्माण होत असताना एक वेगळं प्लॅनिंग सर्वेच्या निमित्तानं संजय राऊतांनी जी मुलाखत घेतली होती त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी असं ठरवलंय की आता जेवढे नेते आहेत आपले मुंबईमधले त्यांच्या सगळ्यांच्या घरी जायचं, सगळ्यांशी चर्चा करायची, सगळ्यांशी संवाद साधायचा आणि मुंबईकरांना दररोज वेगळा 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 झटका द्यायचा. या निमित्ताने मराठी माणूस एकत्र येईल, मराठी अस्मिता जागी होईल आणि मराठी माणूस ठाकरेंच्या पाठीशी राहिला तर मग सगळं एकदम ओके होईल. कारण जर उद्धव ठाकरेंना मराठी कार्डवर आणि इतर कार्डवर त्यांना जर महापालिका किंवा ही सगळ्या निवडणुका इथून पुढच्या तग धरायची असेल, जिंकायची तर लांबची गोष्ट आहे, तग धरायची असेल तर मग एकत्र आलं पाहिजे. आणि जी गेली 25-30 वर्ष झालं महानगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात आहे, ती हिसकावून घेण्याचं काम devendra fadnavis, भाजपवाले, केंद्रातले हे सगळे जरी व्यूहरचना आखत असले तरी असं बोललं जातं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात सत्ता कुणाचीही असू द्या, मुंबई मात्र ठाकरेंच्या हातात असली पाहिजे, अन्यथा हे परप्रांतीय युपी बिहारी भैये हे सगळं ताब्यात घेतील असा जो समज आहे आणि अशी जी त्यांची दादागिरी वाढली त्याला हे चोख उत्तर असावं. म्हणून उद्धव ठाकरे आता फिरतायत. उद्धव ठाकरे संजय राऊतांची भेट घेतली, सहकुटुंब घेतली. ज्या गोष्टी काही चर्चेच्या उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर त्यांच्या लोकांमध्ये बोलता येत नव्हत्या, ती व्यूहरचना सगळ्यांना सोबत घ्यायचंय, कुणाला काही द्यायचं नाही, परंतु आपल्या सोबत असल्यामुळं सत्तेची म्हणजे जी काही भगवी पताका महापालिकेवर जी फडकवायचे त्याला सगळ्यांची साथ आणि जे काही अंतर्गत रुसवे फुगवे असतील किंवा जे काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतील त्या मिटवायच्या. कारण जे काही विद्यमान नगरसेवक उद्धव ठाकरेंचे जे शिंदे साहेबांकडे गेले किंवा इतर पक्षांमध्ये प्रवेश केला त्याचा सुद्धा झटका उद्धव ठाकरेंना बसू शकतो. मग दुसरा पर्यायी माणूस सुद्धा तिथं दिला पाहिजे. या सगळ्या गोष्टीची आता चलबिचल सुरू आहे. परंतु मला असं वाटतं शिवसेनेचं काय होईल ते उद्धव ठाकरे ठरवतील, पण महाराष्ट्रामध्ये मराठी अस्मिता टिकून ठेवण्यासाठी आणि तीच सत्ता महाराष्ट्रात आणि महापालिकेवर मुंबईच्या सुद्धा किंवा महाराष्ट्रासोबत मुंबई चिटकून ठेवायची असेल तर मराठी माणसांनी जागृत राहिलं पाहिजे, जागं राहिलं पाहिजे आणि बोल घेवड्यांच्या बोलबच्चन करणाऱ्या लोकांपासून सावध राहिलं पाहिजे असंच मला वाटतं आणि तशीच ती भेट असावी. बाकी आपण सुज्ञ आहात. काय करतील मुंबईतला मराठी माणूस कुणाच्या पाठीशी उभं राहील, तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.